नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी श्रीराम केळकर आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. आरबीआयने वित्तीय समावेशनासाठी पुढील वीस वर्षांचा आराखडा तयार करावा, पंतप्रधानांचे निर्देश. जम्मू काश्मीरमधल्या बारामुल्ला जिल्ह्यात चकमक, दोन सुरक्षा जवान शहीद, एक नागरिक जखमी. बनावट शिधापत्रिकांना आळा घालण्यासाठी बायोमेट्रिक पद्धत सुरू करण्याचा राज्य सरकारचा निर्णय. युजीसी बरखास्त करण्याबाबतच्या वृत्ताचं केंद्र सरकारकडून खंडन. आणि महावीर जयंतीनिमित्त राज्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन. आणि आता पाहूया बातम्या विस्तारानं. वित्तीय समावेशनासाठी पुढल्या वीस वर्षांचा आराखडा तयार करण्याचे निर्देश पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रिझर्व्ह बँकेला दिले आहेत. रिझर्व्ह बँकेच्या ऐंशी वर्षांच्या वाटचालीनिमित्त मुंबईत एनसीपीए इथं आयोजित वित्तीय समावेशन परिषदेत ते आज बोलत होते. वित्तीय समावेशनाच्या दुसऱ्या टप्प्यावर सरकार काम करत असून समावेशकता हा आपला स्वभाव असला पाहिजे, गरिबांकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन बदलला पाहिजे असं पंतप्रधान म्हणाले. पुढल्या वीस वर्षात बँक गरिबांच्या घरापर्यंत पोहोचली पाहिजे असं त्यांनी सांगितलं. प्रधानमंत्री जनधन योजनेअंतर्गत चौदा हजार कोटी रुपये जमा झाल्याची माहिती पंतप्रधानांनी दिली.
अमीर को भी जहां जाना पड़ता है मांगने के लिए, वो जगह है बैंक। तो मैं भी आज यहां मांगने के लिए आया हूं। सारे गरीब, एक प्रकार से मार्जिनल फार्मर, एक प्रकार से दलित, पीड़ित, शोषित, वंचित, आदिवासी, ये सभी मेरे परिवार के सदस्य हैं। और उस परिवार के एक प्रतिनिधि के रूप में मैं आज वित्त विश्व के पास मैं कुछ मांगने आया हूं। और जब आप अस्सी साल मना रहे हो तो जरूर किसी को निराश नहीं करोगे, ये मुझे पूरा विश्वास है।
मेक इन इंडिया उपक्रमाअंतर्गत आपल्या चलनाच्या मुद्रणासाठी स्वदेशी कागद आणि शाई वापरण्याचं उद्दिष्ट आपण ठेवलं पाहिजे असं पंतप्रधानांनी यावेळी सांगितलं. ऐंशी वर्ष हा मैलाचा दगड असल्याचं सांगत पंतप्रधानांनी रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर रघुराम राजन आणि बँकेतल्या प्रत्येक कर्मचाऱ्याचं अभिनंदन केलं. यावेळी एका पुस्तिकेचंही प्रकाशन झालं. कार्यक्रमाला केंद्रीय अर्थमंत्री अरुण जेटली, राज्यपाल चे विद्यासागर राव, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित होते.
जम्मू काश्मीरमधल्या बारामुल्ला जिल्ह्यात सुरू असलेल्या चकमकीत सुरक्षा दलाचे दोन जवान शहीद झाले असून एक नागरिक जखमी झाला आहे. कुंझेर गावात तांगमार्ग भागात दहशतवादी लपले असल्याची खबर मिळाल्यावर सुरक्षा दलांनी या भागात शोधमोहीम सुरू केली. मोहिमेदरम्यान दहशतवाद्यांनी गोळीबार सुरू केला. सुरक्षा दलांनी त्यांना प्रत्युत्तर दिलं. या भागात अजूनही चकमक सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. हिंसाग्रस्त येमेनमधून भारतीय नागरिकांना घेऊन दोन विमानं काल रात्री मुंबई आणि कोची विमानतळांवर दाखल झाली. यापैकी मुंबईला उतरलेल्या विमानातून एकशे नव्वद तर कोची इथं एकशे अडुसष्ट नागरिक पोहोचले आहेत. भारतीय नौदलाच्या जहाजांनी या नागरिकांना आधी येमेनमधल्या अदेन इथून जिबौती इथं आणलं, त्यानंतर ते विमानानं मायदेशी परतले. मायदेशी परतलेल्या नागरिकांसाठी मध्य रेल्वेनं विशेष सोय केली आहे.
चार वाजता यमनहून आलेल्या नागरिकांचं मुंबई एअरपोर्टवरती आगमन झालं. आज आम्ही मुंबई एअरपोर्टवरती स्पेशल फेलिसिटेशन सेंटर उघडलं होतं, एक तिकीट काउंटर पण उघडलं होतं. तिथे त्यांची सगळ्यांची तिकीटं आम्ही बनवली आणि त्या सर्व यमनहून येणाऱ्या नागरिकांना आम्ही बसेस अरेंज करून एल टी टी व छत्रपती शिवाजी टर्मिनस या स्थानकांवरती त्यांना आणलं. छत्रपती शिवाजी टर्मिनसवरती आम्ही त्यांच्यासाठी एका वेटिंग हॉलमध्ये खास सोय केलेली आहे. इथे आम्ही त्यांना नाश्ता व आरामाची त्यांची सोय केली. तसेच त्यांचे जे तिकीट्स होते ते आम्ही इथे त्यांचे तिकीट्स कन्फर्म केलेले आहेत आणि चाळीस प्रवासी हे यमनहून आलेले आहेत आणि हे आता सध्या आमच्या छत्रपती शिवाजी टर्मिनसवरती वेटिंग हॉलमध्ये आहेत.
मेरा नाम चांद बादशाह है. मैं उधर चार पाँच साल से रह रहा हूँ. कभी कभी प्रॉब्लम होता रहता, मगर इसी टाइम पे उधर बहुत बड़ा प्रॉब्लम हो गया, बहुत बड़ा प्रॉब्लम हो गया कि उधर गवर्नमेंट भी कुछ नहीं कर पा रही है. हम लोग को बाहर जाने के लिए इतना डर हो रहा था, कर्फ्यू है वहाँ पे, गन शूट्स हो रहा है, ऊपर से बम वगैरह भी डाल रहे थे. जब जब बाहर जब हम दुकान के कुछ ख़रीदने के लिए जाते, वापस आने के लिए इतना डरते थे, हम भाग भाग के छुप छुप के आते थे. ऐसा लास्ट टाइम एक हफ्ते से हम लोग अंदर ही रहे, बाहर नहीं आए. तो एक टाइम खा के, एक टाइम नहीं खा के, बच बच के ऐसा इंडियन गवर्नमेंट को फ़ोन करके, मेल भेज के इंडियन एम्बेसी से हम लोग गॉड के हेल्प से बच के उधर आ गए. हमको ऐसा लग रहा कि एक नया जन्म उठा दिया हमको.
येमेनमध्ये चार हजारहून अधिक भारतीय अडकले आहेत. रशियामध्ये ओखोत्सक समुद्रात मच्छीमार नौका बुडाल्यानं त्रेपन्न जणांचा मृत्यू झाला आहे. या नौकेवर एकूण एकशे तीस जण होते. यापैकी त्रेपन्न जणांना वाचवण्यात यश आलं असून अद्यापही काही जण बेपत्ता आहेत. दुर्घटना घडत असताना बचावासाठी मदत मिळावी म्हणून पाठवला जाणारा एसओएस संदेश या नौकेनं पाठवला नसल्याचं वृत्त आहे.
बनावट शिधापत्रिकांना आळा घालण्यासाठी आणि अन्नधान्याची नासाडी टाळण्यासाठी आगामी चार महिन्यात राज्यात बायोमेट्रिक पद्धती सुरू करण्यात येणार आहे. याबाबतची घोषणा काल अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री गिरीश बापट यांनी विधानसभेत केली. यामुळे सार्वजनिक वितरण व्यवस्थेतील तीस टक्के धान्याची बचत होणार आहे. मुंबईसाठी तयार होत असलेला नवीन विकास आराखडा हा विकासाचा नव्हे तर विकासकांचा आराखडा आहे. यामुळे आराखड्यावर चर्चा करण्यासाठी विधिमंडळाचं विशेष अधिवेशन बोलवावं अशी मागणी विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी काल विधानसभेत केली. मुंबई महापालिकेच्या ई निविदा प्रक्रियेत प्रचंड गैरव्यवहार असून महापालिकेच्या भ्रष्टाचाराचीही चौकशी करावी अशी मागणी राष्ट्रवादीचे गटनेते जयंत पाटील यांनी केली. राज्यातल्या महानगरपालिका क्षेत्रात झालेल्या अनधिकृत बांधकामांना दंड आकारून नियमित करण्यासंदर्भातला निर्णय या महिना अखेरपर्यंत घेतला जाईल अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत केली. पिंपरी चिंचवड महानगरपालिका क्षेत्रासोबतच इतर महापालिका क्षेत्रामध्ये अशा बांधकामाबाबत अभ्यास करण्यासाठी नेमलेल्या समितीचा अहवाल शासनाला मिळाला असून तो तत्वतः मान्य करण्यात आल्याचंही त्यांनी सांगितलं. पुणे महानगर क्षेत्र विकास प्राधिकरण अर्थात पी एम आर डी एच्या अध्यक्षपदी राज्य सरकारनं काल जिल्ह्याचे संपर्कमंत्री गिरीश बापट यांची नियुक्ती केली. पी एम आर डी एची स्थापना केल्याची अधिसूचनाही काल प्रसिद्ध करण्यात आली. पिंपरी चिंचवड नवनगर प्राधिकरणाच्या कार्यालयातून या कामाला प्रारंभ होणार आहे. पुणे आणि पिंपरी चिंचवड महापालिका, तळेगाव दाभाडे, लोणावळा, आळंदी नगर परिषद, पुणे लष्कर आणि देहूरोड कॅन्टोन्मेंट तसंच जिल्हा परिषदेची हद्द हे या प्राधिकरणाचं कार्यक्षेत्र राहणार आहे. ग्रामपंचायत निवडणुकीत आरक्षित जागेवर निवडणूक लढवू इच्छिणाऱ्या उमेदवारांना आता नामनिर्देशन पत्रासोबत जातवैधता प्रमाणपत्र सादर करण्याची आवश्यकता नाही. मात्र निवडून आल्यानंतर सहा महिन्यांच्या आत जातवैधता प्रमाणपत्र सादर करण्याबाबत हमीपत्र द्यावं लागेल अशी माहिती राज्य निवडणूक आयुक्त जे एस सहारिया यांनी काल मुंबईत दिली. जातवैधता प्रमाणपत्रांची आवश्यकता लक्षात घेऊन जिल्हाधिकाऱ्यांनी आज, उद्या आणि पाच एप्रिल दोन हजार पंधरा या सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी देखील इच्छुक उमेदवारांना जात प्रमाणपत्र उपलब्ध करून देण्याची व्यवस्था करावी असे आदेश राज्य निवडणूक आयोगानं दिले आहेत. नांदेड जिल्ह्यातील भोकर इथल्या नगरपरिषदेच्या निवडणुकीसाठी दाखल दोनशे तीन पैकी एक्कावन्न अर्ज छाननीनंतर बाद ठरल्यानं आता एकशे बावन्न जण निवडणूक रिंगणात आहेत. यामध्ये प्रमुख पक्षांचे त्रेसष्ट आणि एकोणनव्वद अपक्ष उमेदवार आहेत. आठ एप्रिल हा अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस आहे. युजीसी अर्थात विद्यापीठ अनुदान आयोग एका समितीच्या अहवालानुसार बरखास्त करण्यात येणार असल्याच्या माध्यमांमधल्या वृत्ताचं सरकारनं खंडन केलं आहे. आयोगाच्या कामकाजाचा आढावा घेण्यासाठी नियुक्त केलेल्या समितीनं केंद्र सरकारकडे हा अहवाल बरखास्त करण्याची शिफारस केल्याचं वृत्त होतं. शिक्षण क्षेत्रात येणारे प्रश्न सोडवण्यात विद्यापीठ अनुदान आयोग अपयशी ठरत असल्याचं या अहवालात म्हटल्याचं वृत्त प्रकाशित झालं होतं.
बनावट नोटा चलनात आणण्याचा प्रयत्न करणाऱ्या जालना इथल्या दोन जणांना काल औरंगाबाद पोलिसांनी अटक केली. यापैकी एकाला औरंगाबाद इथं तर दुसऱ्याला जालन्यात अटक करण्यात आली. या दोघांकडून एक हजार आणि पाचशे रुपयांच्या एकूण चोवीस हजार रुपयांच्या बोगस नोटा जप्त करण्यात आल्या. हे दोघे बनावट नोटा चलनात आणणाऱ्या आंतरराष्ट्रीय टोळीचे हस्तक असल्याची माहिती पोलिसांनी केलेल्या प्राथमिक तपासात समोर आली आहे. जैन धर्माचे चोवीसावे तीर्थंकर भगवान महावीर यांची आज जयंती. त्यांच्या सत्य, अहिंसा आणि भूतदयेच्या शिकवणुकीचा भारतीय जनमानसावर खोलवर प्रभाव पडला आहे. आजच्या संघर्षमय परिस्थितीत मानवी सुख आणि समाधान शोधण्यासाठी त्यांची शिकवण प्रभावित करणारी आहे. महावीर जयंतीनिमित्त राज्यात विविध ठिकाणी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. भगवान महावीर जयंतीनिमित्त राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी राज्यातल्या जनतेला शुभेच्छा दिल्या आहेत. भगवान महावीर यांच्या जयंतीनिमित्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातल्या जनतेला शुभेच्छा दिल्या आहेत. विश्वशांती, एकात्मता आणि अहिंसा याविषयी संदेश देणाऱ्या भगवान महावीर यांचं जीवन आजच्या युगात सुद्धा अनुकरणीय आहे. आम्हा सगळ्यांना त्यांच्या जीवनातून प्रेरणा मिळत राहो अशा शब्दात देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातल्या जनतेला शुभेच्छा दिल्या आहेत. पुण्यात महावीर जयंतीनिमित्त जैन समुदायातर्फे मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत भगवान महावीर यांच्या जीवनकार्यावर आधारित भित्तीपत्रक, बेटी बचाव अभियान रथ, गौ महिमा रथ यांचा समावेश करत मिरवणुकीच्या माध्यमातून जनजागृती करण्यात आली. पुण्यात रक्तदान शिबिर, धान्य संकलन शिबिर यांचं आयोजन करण्यात आलं आहे.
सव्वीसवे चौदावा हा महोत्सव आहे आणि त्यानिमित्त संपूर्ण भारतभर वेगवेगळ्या ठिकाणी मिरवणुका निघत असतात. गेले साठ वर्ष पुण्यामध्ये ही मिरवणूक निघत असते. चारही संप्रदाय मिळून मिरवणूक निघत असते. या महावीर जयंतीच्या निमित्ताने, जन्मकल्याणक महोत्सवाच्या निमित्ताने संपूर्ण शहरामध्ये विविध कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं.
औरंगाबाद शहरात महावीर जयंतीनिमित्त शोभायात्रा काढण्यात आली. पैठण गेट इथून प्रारंभ झालेली ही शोभायात्रा शहागंज इथं विकस विसर्जित करण्यात आली. काँग्रेस नेते राजेंद्र दर्डा, आमदार सुभाष झांबड, खासदार चंद्रकांत खैरे या रॅलीत सहभागी झाले होते. नागपूरमध्ये श्री दिगंबर जैन परिवा परवार मंदिर ट्रस्ट, जैन मंदिर परवारपूर इतवारी इथून आज शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेत सहभागी झालेल्या मुलांनी अहिंसेची शिकवण देणाऱ्या भित्तीपत्राच्या माध्यमातून जनजागृती केली. विविध धार्मिक आणि सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून सोलापूरमध्ये आज महावीर जयंती साजरी करण्यात आली. यावेळी शहराच्या प्रमुख मार्गांवरून भगवान महावीर यांची रथयात्रा काढण्यात आली. या रथयात्रेच्या माध्यमातून बेटी बचाव, गोवंश हत्याबंदी, स्वच्छ भारत अभियान अशा सामाजिक विषयांवर प्रबोधन करण्यात आलं. गेल्या दीडशे वर्षांपासून सुरू असलेली मनी ऑर्डरची सेवा टपाल खात्यानं कालपासून बंद केली आहे. त्या जागी आता ई मनी ऑर्डर सेवा सुरू करण्यात आली आहे. या ई सेवेमुळे आता ग्राहकांना त्याच दिवशी आणि काही वेळातच रोख रक्कम मिळू शकेल.
संत नामदेवांच्या वास्तव्यानं पुनीत झालेल्या पंजाबमधल्या घुमानमध्ये उद्यापासून अठ्ठ्याऐंशीव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचा आरंभ होत आहे. घुमान इथं संमेलनाची तयारी अंतिम टप्प्यात आली असून उद्या सकाळी नऊ वाजता महामंडळाच्या अध्यक्षा डॉक्टर माधवी वैद्य यांच्या हस्ते ध्वजारोहण होणार आहे. त्यानंतर सकाळी दहाच्या दरम्यान ग्रंथदिंडी निघणार असून यात नांदेडची भक्त नामदेव दिंडी, कृषी दिंडी सहभागी होणार आहे. त्यानंतर संध्याकाळी चार वाजता गुरुनानक देवजी सभा मंडपात संमेलनाचं औपचारिक उद्घाटन होणार असून केंद्रीय रस्ते आणि वाहतूक मंत्री नितीन गडकरी, पंजाबचे मुख्यमंत्री प्रकाशसिंग बादल या सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत. त्यानंतर साहित्य आणि ललित कला अनुबंध असा चर्चात्मक कार्यक्रम, संत नामदेवांच्या हिंदी रचनांवर आधारित नृत्य बानी हा नृत्याविष्कारही सादर होणार आहे, अशी माहिती आमच्या प्रतिनिधी शिबानी जोशी यांनी दिली आहे. केंद्र सरकारच्या सौर कृषीपंप योजनेअंतर्गत राज्यासाठी यंदा सात हजार पाचशे चाळीस सौर कृषीपंप देण्याचं धोरण जाहीर करण्यात आलं असून त्यासाठी तीस टक्के अनुदान केंद्र सरकारकडून मिळणार आहे. त्यामुळे आर्थिक वर्षात एकशे तेहतीस कोटी रुपयांचं अनुदान राज्याला मिळेल. राज्यात सध्या बहुतांश वीज निर्मिती औष्णिक पद्धतीनं होते, मात्र अपारंपरिक ऊर्जा स्रोतांचा विकास व्हावा म्हणून हे धोरण जाहीर करण्यात आलं आहे. पाच एकरांपेक्षा कमी जमीन असणाऱ्या शेतकऱ्यांना तीन, पाच अथवा साडेसात अश्वशक्तीचे सौर कृषीपंप देण्यात येतील. राज्यातील आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील शेतकऱ्यांप्रमाणेच दुर्गम भागातील आणि वन विभागातील शेतकरीही या योजनेच्या लाभासाठी पात्र असतील. सततच्या दुष्काळामुळे जमिनीतल्या पाण्याची पातळी खोल खोल जात आहे. बीड जिल्ह्यातील टाकळसिंग या गावात हजार हजार फुटापर्यंत बोरवेल खोदूनही पुरेसं पाणी लागत नाही. बोरवेल घेण्याचं हे प्रमाण असंच वाढत राहिलं तर भविष्यात पाण्याअभावी गावं भकास व्हायला वेळ लागणार नाही.
बीड जिल्ह्यातलं हे टाकळसिंग गाव. इथल्या गावातले शेतकरी विश्वंभर जगताप यांनी आपल्या शेतातल्या विहिरीचं पाणी कमी झालं म्हणून बोर घ्यायला सुरुवात केली. पहिल्या बोरला पाणी लागलं नाही, मग दुसरा, तिसरा, चौथा असं करत चक्क अठ्ठेचाळीस बोर घ्यावे लागले. हे करत असताना शेतीचा विचार झाला, पण भविष्यात येणाऱ्या अडचणींचा विचार केला गेला नाही. बीड जिल्ह्यातल्या खडकाळ जमिनीत पाण्याची धारण करण्याची पातळी दोनशे फुटांपर्यंत आहे. मात्र इथं दोनशे फुटाहून खोल बोर घेतले तरी पाणी लागत नाहीये. बीड जिल्ह्यातल्या अशा अधिकच्या बोरवर प्रशासनाचं कुठलंही नियंत्रण नाही. शेतीसाठी किंवा घरगुती बोर घेण्यासाठी परवानगी आवश्यक असते, मात्र त्याच्या संदर्भातही काळजी घेतलेली दिसत नाही.
आतापर्यंत हे अठ्ठेचाळीस बोर घेतले आहेत, तर त्या अठ्ठेचाळीस बोरला मी आतापर्यंत तीस हजार रुपयांनी प्रति खर्च आलेला आहे. जवळजवळ चौदा पंधरा लाख रुपये खर्च आलेला आहे ह्याला. त्यातला एक बोर एक हजार तीस फुटाचा आहे, तर त्याला पाणी थोडंच लागलं, पण त्याला त्यातून बाहेर काढण्यासाठी त्याला दोन लाख सत्तर हजार रुपये खर्च आला त्या मोटरीला.
आपल्या बीड जिल्ह्यामध्ये एकशे ऐंशी फूट ते दोनशे दहा फूट हा जलधारक खडक आहे आणि त्या जलधारक खडकामध्ये त्याच्यानंतर जर आपण दोनशे फुटाच्या वर गेले तर कुठेही पाणी लागत नाही. हे ही तांत्रिक बाब आहे. पण काही शेतकऱ्यांना काय वाटतं की आपण जर जसं जसं जास्त खोल घेतलं तर तसं तसं आपल्याला जास्त पाणी मिळेल.
बीड जिल्ह्यात गेल्या दोन वर्षांपासून सततचा दुष्काळ आहे. पाणी कमी आहे, ते पुनर्भरण करून किंवा जतन करून वाढवण्यासंदर्भात प्रयत्न होताना दिसत नाहीत. मात्र असा अमर्याद उपसा सर्वत्र होताना दिसतोय. यातून आपण पुढच्या पिढीला धोक्याच्या पातळीवर घेऊन जातो आहोत याचं भानही हरवलेलं दिसतंय.
पुणे सार्वजनिक सभा या संस्थेच्या एकशे सेहेचाळीसाव्या वर्धापन दिनानिमित्त आज पुण्यात रमाबाई रानडे यांच्या स्मरणार्थ पुरस्कार वितरण सोहळा संपन्न झाला. सामाजिक कार्यकर्त्या निर्मला सोहनी यांना पुण्याचे पालकमंत्री गिरीश बापट यांच्या हस्ते रमाबाई रानडे पुरस्कार प्रदान करण्यात आला. सव्वीस हजार रुपये, मानपत्र आणि सन्मानचिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप होतं. रमाबाई रानडे यांच्यासारख्या थोर स्त्रियांनी समाजातल्या स्त्रियांना आदराचं स्थान दिलं. हल्लीच्या स्त्रियांमध्ये जो मुक्तपणा आणि धीटपणा आला आहे हे त्याचंच द्योतक आहे असं बापट म्हणाले. हा पुरस्कार मिळाल्याबद्दल सोहनी यांनी संस्थेचे आभार मानले. आज जागतिक ऑटिझम दिन, स्वमग्नता जागरूक दिन. हा एक प्रकारचा मानसिक आजार आहे. तो लहान मुलांमध्ये आढळतो. मूल जन्माला आल्यानंतर त्याची टप्प्याटप्प्यानं अपेक्षित असणारी प्रगती जर खुंटली तर ते मूल या विकाराला बळी तर पडलं नाही ना, हे पालकांनी तपासणं गरजेचं आहे. बालकांच्या एकंदर संख्येच्या मानानं या रोगानं ग्रासलेल्या बालकांचं प्रमाण एक टक्का आहे. या आजाराचं पहिलं लक्षण मूल तीन वर्षांचं होईपर्यंत लक्षात येऊ शकतं. अपेक्षित वयात जर मुलांकडून हसणं, बोलणं अशा प्रतिक्रिया येत नसतील तरी पालक बऱ्याचदा त्याकडे दुर्लक्ष करतात. मात्र तसं होऊ नये आणि सुदृढ पिढी देशाला मिळावी यासाठी आजाराबाबत जागरूकता निर्माण करण्यासाठी राष्ट्रीय स्तरावर प्रयत्न सुरू आहेत. याबाबत डॉक्टर गिरीश राजाध्यक्ष यांनी दूरदर्शनला दूरध्वनीवरून ही माहिती दिली.
आज वर्ल्ड ऑटिझम डे आहे आणि ह्या ऑटिझम बद्दल मी थोडक्यात आपल्याला सांगणार आहे. तर ऑटिझम म्हणजे एक मेंदूची डेव्हलपमेंटची डिसऑर्डर असते. मेंदू जो डेव्हलप होतो आपला, हा पहिल्या दोन ते तीन वर्षात नव्वद टक्क्याहून जास्त डेव्हलप होतो आणि ह्या काळात मेंदूच्या डेव्हलपमेंटच्या डिसऑर्डरमुळे ऑटिझम नावाचा विकार दिसतो. आता ह्याचं नक्की कारण काय ते अजून आपल्याला कळलं नसलं तरी त्याच्यात अनुवंशिकतेचा भाग फार मोठा आहे. त्याचबरोबर इतर काही गोष्टी पण त्याच्यात येतात.
हा बऱ्यापैकी कॉमन विकार आहे. साधारण एक हजार लोकसंख्येमागे एक ते दोन रुग्ण आपल्याला ऑटिझमचे मिळतात. ऑटिझम बद्दल बऱ्याचदा अनेक डॉक्टरांना पण खूप जास्त माहिती नसते, म्हणून विद्यापीठाने या वर्षीपासून ऑटिझम हा रेग्युलर अभ्यासक्रमात घेण्याचा विषय म्हणून घ्यायचं ठरवलं आहे. आता ही जी मुलं असतात त्यांच्यात काय होतं तर त्यांच्यात सोशल इंटरॅक्शन आपली जी असते नॉर्मली, आपले मित्र बनवणं किंवा इतर आई वडिलांशी आपलं बिहेवियर, आपल्या इतर शेजाऱ्या पाजाऱ्यांशी मित्रांशी वगैरे बिहेवियर, ते जरा त्याच्यात बिघाड झालेला असतो. आपण ज्याला म्हणतो की वाचिक आणि शाब्दिक कम्युनिकेशन जे असतं, एकमेकांशी संभाषण जे असतं, वर्बल आणि नॉन वर्बल, ते त्यांच्यामध्ये जरा थोडं बिघडलेलं असतं. आणि काही गोष्टी ते रिपिटेटिव्हली तशा तशाच करत असतात. सो एक रेस्ट्रिक्टेड ऍक्टिव्हिटीज असतात ज्या रिपिटेटिव्हली ते करत असतात. सहसा पालकांच्या लक्षात हे पहिल्या एक दोन वर्षातच येतं की आपल्या मुलामध्ये काहीतरी वेगळं दिसतंय आणि त्याच्यानंतर ते डॉक्टरांकडे घेऊन येतात. आता ह्याच्यात ट्रीटमेंट म्हटली तर काही ठराविक युनिट्स आहेत जिथे ऑटिझमची स्पेशल केअर दिली जाते, ज्याच्यात लहान मुलांचे तज्ज्ञ, मनोविकार तज्ज्ञ यांचा समावेश असतो, न्यूरोलॉजिस्ट यांचा समावेश असतो. त्याच्यात बिहेवियरल थेरपी असते आणि त्याचबरोबर त्याचं जे ज्ञान असतं, कॉग्निटिव्ह फंक्शन जे असतं आणि बोलणं जे असतं, स्पीच थेरपी, हे सगळं त्यांना त्याप्रमाणे शिकवलं जातं मुलांना. ह्या प्रकारच्या रोगाला किंवा विकाराला आपण म्हणू काहीही क्युअर असं नक्की क्युअर होईल, खात्रीलायक रामबाण असं आपण म्हणू असं आत्ता तरी काही थेरपी नाहीये. परंतु थोडाफार फरक पेशंटमध्ये नक्कीच पडतो, थोडीफार इम्प्रुव्हमेंट होते. पेशंट म्हणजे जी मुलं असतात ती सेल्फ केअर बरोबर घेऊ शकतात जी आधी इम्पेअर झालेली असते. सोशल आणि कम्युनिकेशन स्किल्स ते हळूहळू शिकतात. तरी पण बरेचदा आपण असं म्हणतो जेव्हा जी ही मुलं ॲडल्टहुड म्हणजे ॲडल्ट होतात, प्रौढ होतात, तेव्हा त्यांना पूर्णपणे आपली केअर घेता येतेच असं काही म्हणता येणार नाही. तर हा असा विषय आहे, हा असा विकार आहे ऑटिझमचा की ज्याच्या विरुद्ध ज्याच्यावर अजून बरंच काही आपल्याला पल्ला गाठायचा आहे. आणि त्याच्यासाठी मी जसं आता म्हटलं त्याप्रमाणे हजारात एक ते दोन पेशंट म्हणजे बऱ्यापैकी जास्त ह्याचं प्रमाण आहे आणि म्हणून ह्याच्यासाठी अधिक अधिक सोयी सुविधा ह्या रुग्णांसाठी उपलब्ध व्हायला पाहिजेत. पालकांमध्ये जागरूकता यायला पाहिजे. जितक्या लवकर आपण त्यांना थेरपी द्यायला सुरुवात करू तितकं हे सुधारण्याची शक्यता अधिक असते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात आगामी शैक्षणिक वर्षापासून निवड आधारित श्रेणी आणि गुणांकन पद्धत राबवण्यात येणार आहे. काल विद्यापीठात या संदर्भात झालेल्या बैठकीत कुलगुरू बी ए चोपडे यांनी ही माहिती दिली. ही श्रेणी तसंच गुणांकन पद्धत केवळ पदव्युत्तर अभ्यासक्रमांसाठी लागू असेल. या पद्धतीनुसार आता विद्यापीठ आणि महाविद्यालयांमधील पदव्युत्तर अभ्यासक्रम एकसारखाच असेल आणि विद्यापीठांशी संलग्न महाविद्यालयांमध्ये प्राचार्य पात आणि पात्र प्राध्यापकांची भरती करणं अनिवार्य असेल, अशी माहितीही डॉक्टर चोपडे यांनी दिली.
अमरावती महानगरपालिकेनं नुकत्याच घोषित केलेल्या बीपीएल अर्थात दारिद्र्य रेषेखालच्या कुटुंबांच्या यादीचं फेरसर्वेक्षण करावं अशी मागणी करत रिपब्लिकन पक्षाच्या आठवले आणि गवई गटांनी तसंच अपक्ष नगरसेवकांनी काल अमरावतीच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. अमरावती महापालिका क्षेत्रात एकूण पंचेचाळीस हजार बीपीएल कार्डधारक असून नवीन यादीत टीव्ही, गॅस आणि पंखा असलेल्या दहा हजार लाभार्थ्यांना वगळण्यात आलं आहे. या लाभार्थ्यांचा समावेश बीपीएलच्या यादीत पुन्हा करावा, अघोषित झोपडपट्ट्या घोषित कराव्यात आदी मागण्या यावेळी मोर्चेकऱ्यांनी केल्या. राज्य शासनाची सर्व कार्यालयं पेपरलेस अर्थात कागदविहीन करण्याच्या उपक्रमाअंतर्गत जालना जिल्ह्यातल्या अधिकाऱ्यांनी विशेष कामगिरी बजावल्यामुळे जालना जिल्हा राज्यात अव्वल ठरला आहे. शासकीय कार्यालयांची देयकं बिल पोर्टल या आज्ञावलीतच कोषागाराला सादर करण्याच्या सूचना राज्य सरकारनं दिल्या होत्या. त्यानुसार जालना जिल्ह्यातील दोनशे सत्तावीस अधिकाऱ्यांनी सुमारे एक हजार आठशे देयकं या पोर्टलमध्ये सादर केली. यासाठी जिल्हाधिकारी ए एस रंगनायक यांनी पुढाकार घेत जिल्हा कोषागार अधिकारी कल्याणराव अवताडे यांच्यासोबत काम करून कार्यालयातून कागद हद्दपार करण्यासाठी प्रयत्न केले. सेन शेतीसाठी उपयुक्त असं सेंद्रिय खत आता ऊसाच्या मळीपासून बनवलं जातं. कोल्हापुरातल्या शिवाजी विद्यापीठाच्या जैवतंत्रज्ञान विभागानं साखर कारखान्यातून मिळणाऱ्या मळीवर संशोधन केलं आणि सेंद्रिय खताचा प्रयोग यशस्वी केला.
साखर कारखान्यातून कचरा म्हणून बाहेर टाकल्या जाणाऱ्या मळीवर प्रक्रिया करून त्यापासून उच्च प्रतीचं सेंद्रिय खत तयार करण्यात कोल्हापुरातल्या शिवाजी विद्यापीठाच्या संशोधकांना यश आलं आहे. या खताचा वापर करून कृषी महाविद्यालयाच्या जमिनीवर प्रायोगिक धान्योत्पादनही करण्यात आलं. त्यामुळे भविष्यात हा प्रयोग मोठ्या प्रमाणावर करून मळीचा प्रश्न तसंच प्रदूषणाचा प्रश्न सोडवता येईल, अशी माहिती शिवाजी विद्यापीठाचे पर्यावरणशास्त्र प्रमुख प्राध्यापक पी डी राऊत यांनी दिली.
ह्याचे प्रयोग विद्यापीठात चालू आहेत. अजून वेगवेगळ्या पद्धतीनं प्रयोग करण्याचा विद्यापीठाचा मानस आहे आणि भविष्यामध्ये नक्कीच हे जे आपल्या साखर कारखान्यामधून तयार होणारं प्रदूषक आहे त्याच्यावर पर्याय निघण्याची शक्यता आहे.
D B T I P L S प्रकल्पांतर्गत पाच कोटीचे अनुदान आम्हाला ह्या प्रकल्पासाठी मिळाले आणि त्यातील एक महत्त्वाचा भाग म्हणून डिपार्टमेंट ऑफ एन्व्हायरमेंटल सायन्स या विभागामध्ये आधीपासूनच मळीवरती संशोधन सुरू होतं, पण I P L S अंतर्गत विद्यार्थ्यांना संशोधन शिष्यवृत्ती देऊन आम्ही ह्या प्रकल्पाची पुढं पुढं नेण्यास थोडीशी मदत झाली. सध्या ह्या प्रकल्पावर दोन ते तीन विद्यार्थी गेले तीन वर्ष सलग सातत्याने ह्याच्यावरती काम करत आहेत.
या संशोधनामुळे शेतकऱ्यांसाठी उपयुक्त आणि किफायतशीर दरात खत निर्मिती करता येणं शक्य होणार आहे. कुंभी कासारी साखर कारखान्याच्या सहकार्यानं हा प्रयोग सुरू असून त्यासाठी पाच कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे.
शेती हा देशाचा आर्थिक कणा आहे, त्यामुळे कृषी क्षेत्रात नवनवीन तंत्रज्ञान आणणं आवश्यक आहे. त्यातूनच देशाची आर्थिक स्थिती सुधारू शकेल. यासाठी तरुणांनी पुढे आलं पाहिजे असं प्रतिपादन केंद्रीय कृषी राज्यमंत्री कल्याण कुंदरिया यांनी केलं. पुण्यातल्या वैकुंठ मेहता राष्ट्रीय सहकारी प्रबंध संस्थेच्या कृषी व्यवसायातील एम बी ए या पदवीचा पदवीदान समारंभ काल त्यांच्या उपस्थितीत झाला, त्यावेळी ते बोलत होते. खासदार अनिल शिरोळे, आमदार विजय काळे, अरुण फिरोदिया यावेळी उपस्थित होते. या समारंभात संस्थेकडून सर्वोत्कृष्ट विद्यार्थ्यांना सुवर्ण, रजत आणि कांस्य पदकांनी गौरवण्यात आलं. यावेळी अरुण फिरोदिया यांनी जैविक शेती तंत्रज्ञानाचे फायदे याविषयी मार्गदर्शन केलं. आणि आता हवामान. राज्यात मराठवाड्यात तुरळक ठिकाणी हलका पाऊस झाला. येत्या चोवीस तासांमध्ये राज्यात हवामान कोरडं राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. आरबीआयने वित्तीय समावेशनासाठी पुढील वीस वर्षांचा आराखडा तयार करावा, पंतप्रधानांचे निर्देश. जम्मू काश्मीरमधल्या बारामुल्ला जिल्ह्यात चकमक, दोन सुरक्षा जवान शहीद, एक नागरिक जखमी. बनावट शिधापत्रिकांना आळा घालण्यासाठी बायोमेट्रिक पद्धत सुरू करण्याचा राज्य सरकारचा निर्णय. युजीसी बरखास्त करण्याबाबतच्या वृत्ताचं केंद्र सरकारकडून खंडन. आणि महावीर जयंतीनिमित्त राज्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.